दुसऱ्या पुस्तकातली कविता. पोरडोंगरावभाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर, आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वारा संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान साबरीच बोंड खाल लाल झालं तोंड, आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला, आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. तर अशा प्रकारची ही कविता आहे.